जमावबंदी आदेशाचं आणि आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल दोघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, विधानसभा सार्वजनिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं लागू असलेल्या आदर्श आचारसंहिता तसंच वीस नोव्हेंबर रोजीच्या मतदान प्रक्रियेच्या अनुषंगानं जमावबंदीचा आदेश जारी असताना वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणेसात वाजता बेगमपेठ ते विजापूर वेस्ट दरम्यानच्या शॉपर स्क्वेअर अपार्टमेंटजवळील इराणी हॉटेलसमोर बेकायदेशीरपणे एकत्रित येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून जमावबंदी आदेशाचं आणि आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करून फटाक्यांची आतषबाजी केल्याबद्दल कैफ आरिफ अलमेलकर वय वीस, हुसेन मुश्ताक अहमद महिंदर्गी वय एकोणीस आणि त्यांच्यासोबत इतर चार ते पाच मुलं राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध पोलीस नाईक धनाजी भाऊसाहेब बाबर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गंगावणे हे करतायत.